हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका nasheebvan या मालिकेच्या आजच्या सोमवार 29 सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. उर्वशीने चक्क रुद्रचं लग्न जमवलंय. मग रुद्रचं लग्न गिरिजाशी होईल की नाही हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. nageshwar स्वतःच्या हातात धागा बांधत असतो, परंतु हा धागा तुटतो. तर दुसरीकडे girija आणि रुद्रप्रताप हे दोघे एकमेकांशी बोलतात. त्यांच्यामध्ये असलेले सगळे गैरसमज दूर होतात. girija ही त्याचं नाव प्रभास असं घेते, तर त्याचे मित्र म्हणतात त्यांचं नाव तर, पण रुद्रप्रताप आपल्या मित्रांना काहीच सांगू देत नाही आणि thank you म्हणून त्यांना तिथून जायला सांगतो. चहावाला रुद्रकडे पैसे मागतो, तर girija म्हणते नाही, माझ्यामुळे तुम्हाला खूप त्रास झालाय, आता कमीत कमी चहाचे पैसे तरी मला देऊ द्या. तर rudra म्हणतो असं कसं चालेल, चहाचे पैसे मीच देणार. या दोघांमध्ये चहाच्या पैशांवरून भांडण सुरू होतं आणि दोघेही हसू लागतात. rudra हा खूप चांगला वागतोय हे पाहून girija विचारते, आज औषधं घेतलीये वाटतं. तर तो विचारतो, कोणती औषधं? मी तर कोणतीच औषधं घेत नाही. girija म्हणते, तुम्हाला तेही आठवत नाही वाटतं. गिरिजाचे पैसे खाली पडतात. rudra हे पैसे उचलायला जातो तर दोघांच्याही डोक्याची धडक होते आणि दोघेही हसू लागतात. rudra हे पैसे उचलतो आणि चहावाल्याला देतो. दोघेही घरी जायला निघतात. तर घरी वासंती nageshwarला समजावण्याचा प्रयत्न करते की तुमचा अंत जवळ आलाय. शिशुपालचे 100 अपराध पूर्ण होईपर्यंत श्रीकृष्णाने त्याला माफ केलं होतं, तसा तुमचा 100वा अपराध ज्या दिवशी घडेल ना त्या दिवशी तुमचा सुद्धा अंत होईल. nageshwar खूप चिडतो आणि म्हणतो, म्हणूनच तुम्हाला सांगतोय तोंड बंद ठेवा, नाहीतर आत्ताच्या आत्ता तुमचा गळा दाबेल आणि माझा 100वा अपराध मी पूर्ण करेल. वासंती खूप चिडते. girija आणि rudra हे दोघे रस्त्याने येत असतात. त्याच वेळेस देवी आईची पालखी तेथून जात असते. तेव्हा rudra हा गिरिजाशी बोलण्याचा प्रयत्न करतो की आपण दोघे आता मित्र झालो आहोत ना, मग आपण दोघे मिळून त्या माणसाला शोधूया ज्याने चोरून लपून ते सगळे फोटोग्राफ काढले होते. पण गिरिजाला मात्र तो माणूस भेटेल की नाही याचीच काळजी वाटत असते. वासंती nageshwarला सांगते की तुम्हाला जी गोष्ट माहीत नाही ना ती मी सांगते. 25 वर्षात पहिल्यांदाच देवकी आणि अंगदच्या पिंजऱ्याला कावळा शिवलाय. याचा अर्थ त्यांच्या कर्माचा बदला घेण्यासाठी कुणीतरी या घरात येणार आहे आणि आता तुम्हाला तुमच्या पापाचं फळ मिळेल. nageshwar चिडून वासंतीवर हात उचलतो तर वासंती त्याला ओढून थांबवते. nageshwar गप्प बसतो आणि वासंती म्हणते, माझ्यावर ओरडायचं नाही, आता तुमच्या पापाचा घडा लवकरच भरणार आहे. nageshwar खूप चिडतो. तर girija आणि रुद्रप्रताप हे दोघे एकमेकांशी हात मिळवतात. त्यामुळे रुद्रप्रतापला खूप आनंद होतो. girija त्याला आपला मित्र बनवते. त्याच वेळेस एक माणूस तेथे येतो आणि म्हणतो, सुरुवात झालीये, तुमच्या नशिबाला, तुमच्या कर्माला सुरुवात झालीये. girija आणि रुद्रला काहीच समजत नाही. थोड्या वेळानंतर girija घरी पोहोचते तर मोनू रडत बसलेला असतो. मोनूला रडताना पाहून girija खूप घाबरते आणि विचारते, काय झालं मोनू तुला रडायला? मोनू सांगतो, बाला काय झालंय पहा.
girija आतमध्ये येऊन पाहते तर दत्तू हा चिखलात माखलेला असतो आणि ढगाकडे डोळे पाहून निराश होऊन बसलेला असतो. त्याची अशी अवस्था पाहून गिरिजाला मोठा धक्काच बसतो आणि ती विचारते, बाबा तुम्हाला हे काय झालं, तुम्ही कुठे पडलात का? तर दत्तू म्हणतो, मी काही दारू पिऊन चिखलात नाही पडलो, तुझ्यामुळे हे सगळं झालंय. गिरिजाला मोठा धक्काच बसतो. girija विचारते, मी काय केलंय? तर दत्तू सांगतो, त्या बाईने सगळं केलंय आणि त्या बाईमुळे हे सगळं घडलंय. तू तिला त्रास दिलास आणि तिने त्याचा बदला माझ्याकडून घेतला. तू कम नशिबी आहे, फुटक्या नशिबाची आहे, माझी मुलगी नाहीये तू. गिरिजाला खूप वाईट वाटतं. दत्तू तिला झालेला सगळा प्रकार सांगतो. एक बाई घरी आली, तिने मला कॉलरला पकडून बाहेर खरकटलं आणि चिखलामध्ये मारलं, चिखलामध्ये कुत्र्यासारखं मारलं. गिरिजाला मोठा धक्काच बसतो. इकडे उर्वशी घरी पोहोचते. nageshwar तिला विचारतो, तुमचे हात चिखलाने कसे काय बरबटले, नेमकं काय झालं? तर उर्वशी सांगते, आज मी माझा बदला घेतला. नागेश्वरला समजतं की ज्या मुलीने उर्वशीवर चिखल उडाला होता त्या मुलीचा बदला तिने घेतलाय. nageshwar म्हणतो, म्हणजे शेवटी तुम्ही त्या मुलीला शोधून काढलंच. उर्वशी सांगते, ती मुलगी नाही भेटली पण तिचा बाप भेटला आणि तिच्या बापाला मी चिखलात चांगलंच लोळवलं आणि माझा बदला पूर्ण केला. nageshwar खूप खुश होतो. तर इकडे गिरिजाला समजतच नाही की ही बाई नेमकी कोण असेल. दत्तू म्हणतो, ती बाई परत परत बोलत होती, लायकीत राहायचं, लायकीत राहायचं. गिरिजाला आठवतं, ही नक्की तीच बाई असेल जिने मार्केटमध्ये मोनूच्या अंगावर चिखल उडवला होता आणि आपण तिला जाब विचारला तर ती मला सुद्धा म्हणाली होती लायकीत राहायचं. मी तिच्या अंगावर चिखल उडवला होता हे गिरिजाला आठवतं आणि ती मोनूला याबद्दल सांगते. मोनू रडू लागतो. girija सुद्धा खूप दुःखी होते. तर nageshwar उर्वशीचं कौतुक करतो, तुम्ही असंच केलं पाहिजे होतं, माझी बहीण म्हणून शोभता आणि मला तुमचा खूप अभिमान वाटतोय. उर्वशी म्हणते, आता तर मी फक्त बापाचा बदला घेताय, अजून तिची मुलगी बाकी आहे आणि तिचा बदला कोठे आणि कधी घ्यायचा ही वेळ सुद्धा मी ठरवलीये आणि तसंच होऊन राहणार. nageshwar त्याच्या मिशांना पीळ देतो आणि खूप खुश होतो. इकडे girija दत्तूला आंघोळ घालते आणि त्याचा चिखल साफ करते, पण तिला खूप दुःख होत असतं. वासंती घरी रुद्रची वाट पाहत असते. rudra घरी येतो. वासंती त्याला म्हणते, चल मी तुला जेवायला वाढते. तर rudra त्यासाठी नकार देतो आणि म्हणतो, आईसाहेब तुम्हाला किती वेळेस सांगितलंय, मी आता लहान नाही राहिलोय, तुम्ही माझी वाट नका पाहत जाऊ, झोपून घेत जा. तर वासंती म्हणते, तुम्हाला वेळ नाही देत, जेवणाच्या बहाण्याने कमीत कमी मला तुझ्याशी बोलता येतं, आपण गप्पा मारतो, तू तर नाही माझ्याशी बोलत, मीच गप्पा मारते, तेवढंच मला बरं वाटतं. पण रुद्रला आठवतं उर्वशी काय म्हणाली होती की वासंती वहिनीला तू नको होता. त्यामुळे rudra म्हणतो, आईसाहेब मला नाही बोलायचंय, मी खूप थकलोय आणि जेवूनही आलोय, असं म्हणून तो रूममध्ये निघून जातो. वासंती खूप दुःखी होते आणि म्हणते, मला माहितीये त्या उर्वशीने तुला माझ्यापासून दूर केलंय, पण एक ना एक दिवस असं कोणीतरी या घरातील जे तुला माझ्या पुन्हा एकदा जवळ आणेल. आणि ती गिरिजाचीच वाट पाहत असते. तर girija ही देवी आईला विचारते, देवी आई, गरीबाला स्वाभिमानाने जगण्याचा सुद्धा हक्क नसतो का? आपल्या स्वाभिमानासाठी कुणाशी लढलं तर श्रीमंत माणसं आपल्याला असा त्रास देतात. तूच सांग, आम्ही कोणाकडे न्याय मागायचा? त्याच वेळेस एक माणूस तेथे येतो आणि सांगतो, तुझ्या नशिबाचं तुला परत मिळणार आहे. तुला तुझ्या कर्माचा बदला घ्यायचा आहे. ज्याने तुझ्या कुटुंबाला उद्ध्वस्त केलं त्याचा बदला घ्यायचा आहे. गिरिजाला मोठा धक्काच बसतो. हा माणूस नेमकं काय बोलतोय हे गिरिजाला समजत नाही. तर दुसरीकडे nageshwar त्याच्या घरी असतो. त्याच वेळेस देवी आई तेथे येते. देवीला पाहून nageshwar खूप घाबरतो आणि म्हणतो, आई मला माफ कर, माझे पाप अजून पूर्ण झालेले नाहीत, मला मारू नको. पण देवी आई तलवारीने त्याचा शिरच्छेद करते. nageshwar घाबरून झोपेतून उठतो. त्याला समजतं की हे सगळं स्वप्न होतं आणि तो विचार करतो, स्वप्न होतं पण खूप डेंजर स्वप्न होतं. असं स्वप्न कधीही सत्यात उतरणार नाही, कारण या नागेश्वरला मारण्याची कुणातही हिंमत नाही. तो वासंतीकडे पाहतो आणि म्हणतो, तुम्ही सुद्धा अशी हिंमत करायची नाही बरं का. तर rudra हा गिरिजाच्याच विचारात दंग झालेला असतो. त्याला गिरिजाचीच आठवण करत असते आणि गिरिजाने आपल्याशी फ्रेंडशिप केली आहे हे आठवून तो खूप खुश होतो. girija विशाखाला सांगते की माझ्या बाबांबरोबर काय घडलंय, त्या बाईला माझ्या घरचा पत्ता कसा मिळाला असेल याचा विचार ती करत असते. तेवढ्यात तिला वाटतं की नक्कीच ती बाई दुकानात आली असेल आणि दुकानातून तिला मला घरचा पत्ता मिळाला असेल. उर्वशी रुद्रला फ्रेंडशिपबद्दल बोलताना ऐकते आणि त्याला विचारते, कुणाशी फ्रेंडशिप केली आहे, त्याच्याशी का तिच्याशी? rudra सांगतो, असं काहीही नाहीये. उर्वशी त्याला म्हणते, तुला कुणाशी फ्रेंडशिप करायची ते कर, वाटलं तर अफेअर कर, परंतु या घरात माप ओलांडून सून म्हणून माझ्या आवडीचीच मुलगी येणार हे लक्षात ठेव. rudra म्हणतो, तुझ्या शब्दाच्या बाहेर मी कधी गेलोय का? आणि तो तेथून जाऊ लागतो. पण त्याला गिरिजाचीच आठवण येते आणि गिरिजाच माझी बायको बनणार असा विचार तो करतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की उर्वशी आणि nageshwar रुद्रसाठी एक मुलगी शोधणार, त्याचं लग्न जमवणार. वासंती त्यासाठी नकार देईल तर उर्वशी तिला धमकी देणार आणि rudra girija हे दोघे मिळून जो माणूस दुकानामध्ये मुलींची लपून छपून फोटो काढतोय त्याला शोधण्यासाठी प्लॅन बनवणार. त्याच वेळेस nageshwar तेथे येईल आणि गिरिजाला त्याला पाहून लहानपणीची आठवण येणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत nasheebvan या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, आपल्या.